पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या या तिथीला प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. त्याचप्रमाणे जळगाव तालुक्यातील भादली बुद्रुक येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज सकाळपासून बैलांची स्वच्छता, बैलांची सजावट, रंग लावणे, झुला, नवीन दूर, नवीन नथ, नवीन मोरखी. भादली गावामध्ये मुस्लिम बांधवाकडे सुद्धा पारंपरिक पद्धतीने बैलांची सजावट, बैलांची पूजा, बैलांसाठी जेवण करण्यात आले. पोळा सण शेतकऱ्यांच्या बैलांचा सण असून जगाचा पोषण करता शेतकरी राजा आणि आज मोठ्या उत्साहाने पोळा सण साजरा करतात. किशोर कोळी यांचा रिपोर्ट, news marathi, भादली.